आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बिबवेवाडी पोलिसांनी सराईत वाहन चोरट्यास अटक करून वाहन चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणून चार दुचाकी वाहने जप्त केली आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते साडेआठ वाजताच्या दरम्यान शिवतेज नगर, शेळकेवाडा, पद्मावती मंदिर जवळ, अप्पर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे येथून एक हिरो कंपनीची Splendor plus motorcycle M H बारा के बी पंधरा शहाऐंशी ही मोटारसायकल लॉक करून पार्क केली असता ती अज्ञात इसमाने चोरून नेली असल्याबाबत फिर्यादी यांनी तक्रार दिली. बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक ए बी भुवड, तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपीचे मोड्सवरून पोलीस अंमलदार रक्षित काळे, ज्योतिष काळे व अभिषेक धुमाळ यांना त्यांच्या बातमीदारांकडून मिळालेल्या बातमीवरून दाखल गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी अर्जुन हिराजी भोसले, वय वीस वर्षे, राहणार सुवर्णयुग मित्रमंडळ जवळ, अप्पर बिबवेवाडी, पुणे यास दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याच्याकडे दाखल गुन्ह्याबाबत अधिक तपास करता त्याने मौजमजेसाठी व पैशासाठी चोरल्याबाबत सांगितले असून दाखल गुन्हा केल्याचे कबूल केले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या तपासामध्ये बिबवेवाडी व फरासखाना येथे गुन्हे दाखल असलेल्या एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीची एक हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल, एक बजाज ऑटो लिमिटेड कंपनीची केटीएम ड्यूक मोटारसायकल, एक सुझुकी कंपनीची ॲक्सिस दुचाकी मोपेड अशा तीन मोटरसायकल तसेच एक हिरो एच एफ डिलक्स गाडी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. हिरो एच एफ डिलक्स गाडी मालकाचा शोध घेऊन अधिक तपास करत आहेत. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक ए बी भुवड हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक ए बी भुवड, पोलीस हवालदार संजय गायकवाड, संतोष जाधव, पोलीस अंमलदार ज्योतिष काळे, रक्षित काळे, अभिषेक धुमाळ, बसवणप्पा गजा, शिवाजी येवले, विशाल जाधव, आशिष गायकवाड, सुमित ताकपेरे, दत्ता शेंद्रे यांनी केली आहे.